राम राम मंडळी, मी प्रियंका आणि प्रियंका's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, dosa तर आपण नेहमीच खात असतो. dosa हा सर्वांना प्रिय असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना dosa आवडत असतो. अगदी सकाळच्या नाश्त्याला असो किंवा दुपारच्या जेवणात असो किंवा टिफिनला, सर्वांना हा dosa आवडत असतो. तोच dosa मी थोडासा वेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला आहे. तो म्हणजे मस्त चायनीज आणि इटालियन मिक्स असा dosa केलेला आहे. हा dosa सर्वांनाच नक्की आवडेल ही मला खात्री आहे. करण्यासाठी एकदम सोपा आहे, खूप जास्त मेहनत नाही लागत, सहज सोप्या रीतीने हा dosa होतो. चला तर मग रेसिपी बघूया. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. ते घेतलेलं आहे. हे बॅटर करण्यासाठी मी 1 वाटी उडदाची डाळ, त्याच वाटीने 3 वाट्या तांदूळ घेतले आहेत. डाळ तांदूळ छान स्वच्छ धुवून 4 ते 5 तास भिजण्यासाठी ठेवले. 4-5 तासानंतर छान मस्त मी मिक्सरला बारीक वाटून घेतले आणि यांना मस्त 14 ते 16 तास फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिले, म्हणजेच रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलं. हिवाळ्यामध्ये हे बॅटर फर्मेंट व्हायला खूप जास्त वेळ लागतो. त्याचप्रमाणे उन्हाळ्यामध्ये याला फर्मेंट व्हायला 10 ते 12 तासात हे बॅटर छान फर्मेंट होतं. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून त्याची छान कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतली. डोस्यांना या प्रकारे बॅटर हवं आणि यामध्ये मीठ टाकून छान मिक्स करून घेतलं. आता डोसे करून घेऊया. तर इथे मी गॅसवर तवा ठेवला आहे. तवा छान गरम करून घ्यायचा. त्यानंतर यावर मी तेल टाकून घेतलं आणि टिश्यू पेपरने छान हे तेल असं पसरवून घेते. तुम्ही एखादा नॅपकिन घेऊ शकता, त्याने हे छान तेल असं पूर्ण तव्याला पसरवून घ्यायचं, छान लावून घ्यायचं. यानंतर आता त्यावर असं पाणी शिंपडून घ्यायचं आणि परत टिश्यू पेपरने छान हा तवा पूर्णपणे पुसून घ्यायचा. म्हणजे यामुळे आपले डोसे चिपकत नाही आणि परत परत तेल लावण्याची गरज येत नाही. आता इथे मी डोस्यांचं बॅटर घेतलं आहे. बरोबर ते तव्याच्या मध्यभागी टाकून घ्यायचं आणि छान असं चम्मचने मधापासून बाहेरपर्यंत गोल गोल फिरवत या प्रकारे पातळ असे मस्त डोसे बनवून घ्यायचे. आणि आता पूर्ण वरील dosa हा असा कोरडा झाला की यावर असं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि चम्मचने छान हे तेल सगळीकडे असं डोस्यावर पसरवून घ्यायचं. यानंतर आता त्यामध्ये मी मस्त असा बारीक स्लाइस करून घेतलेला कांदा टाकून घेतला. त्यानंतर बारीक कापून घेतलेली शिमला मिर्च घेतली आहे. यानंतर आता मस्त किसलेलं गाजर घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकतात. नंतर मस्त बारीक कापून घेतलेला पत्ताकोबी घेतला. आता इथे मी एक चम्मच, साधारणतः 1 चम्मच रेड चिली सॉस घेतला. त्यानंतर ग्रीन चिली सॉस, नंतर डार्क सोया सॉस अगदी अर्धा चम्मच, सोया सॉस अगदी कमी टाकायचा. त्यानंतर 1 चम्मच मी टोमॅटो केचप टाकून घेतलं आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. मस्त हे सॉसेस सर्व एकजीव करून घ्यायचे. यामध्ये मीठ टाकण्याची गरज येत नाही, कारण सॉसमध्ये मीठ असतं.
तर छान हे मस्त असे एकजीव करून घेतले. आता यावर मस्त मी झाकण ठेवून याला छान 5-1 मिनटं मस्त वाफ काढून घेते. म्हणजेच हे भाज्या ज्या आहेत त्या थोड्याशा शिजतील. मस्त 5-10 मिनटं वाफ काढून घ्यायची, गॅस पूर्णपणे कमी ठेवायचा. तर आता 5-10 मिनटं झाली आहेत, बघू शकतात मस्त अशी वाफ आलेली आहे आणि भाज्याही थोड्याशा मस्त अशा शिजल्या आहेत. छान एकदा मिक्स करून घेते. आता या प्रकारे मॅशरने मस्त या थोड्याशा भाज्या अशा मॅश करून घ्यायच्या, म्हणजे त्याचे मस्त चव अशी छान लागते. तर मस्त अशा ह्या मॅश करून घ्यायच्या. आता हे पूर्ण जो हा मसाला आहे हा मस्त ह्या डोस्यावर स्प्रेड करून घ्यायचा. या प्रकारे पूर्ण हा जो मसाला तयार करून घेतला हा मस्त डोस्यावर स्प्रेड करून घ्यायचा. गॅस पूर्णपणे कमी ठेवायचा. तर हे मस्त स्प्रेड करून घेतलं. आता इथे मी चीज घेतलं आहे, तर हे चीज मस्त किसून यावर मी टाकून घेते. तर मस्त असा चायनीज आणि इटालियन असा हा dosa तयार होतो. सॉसेस म्हणजे ते चायनीज झालं आणि चीज हा इटालियन पदार्थामध्ये टाकला जातो, म्हणून मस्त चायनीज, इटालियन आणि देसी असा हा dosa तयार होतो. तर मस्त मी चायनीज चीज असं किसून घेतलं आहे आणि मस्त याला थोडं 5-10 मिनटं तसंच कमी गॅसवर होऊ दिलं. तुम्ही बघू शकता चीज किती मस्त असं छान दिसतं आहे, पूर्ण ते मेल्ट झालं आहे. तर आता मी हा dosa काढून घेते. मस्त असा क्रिस्पी तयार झालेला आहे. तर याच प्रकारे अजून काही डोसे तयार करून घेते. तर तयार आहे मस्त चायनीज प्लस इटालियन प्लस देसी असा हा dosa. तर बघू शकता तुम्ही त्यातील फिलिंग किती छान दिसते, मस्त टेस्टी क्रीमी चीजी असं हे फिलिंग दिसतंय. मस्त क्रिस्पी असा हा dosa तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे dosa करून तुमच्या मुलांना खायला द्या. या कारणाने त्यांच्या पोटामध्ये भाज्याही जातील, त्यांना ज्या भाज्या आवडत नाही त्या सहज ते आवडीने खातील आणि हा dosa ते आवडीने खातील. चला तर मग माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेलचं चिन्ह येईल त्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ लगेच बघता येईल. त्याचबरोबरीने तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायचा आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.